नमस्कार, शुभ सकाळ. विठाई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 2 जून 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 26.25% इतकं भरलंय. आनंदाची बातमी म्हणजे आता उजनीवर पाऊस सक्रिय झाला. या पावसाळ्या हंगामातला पहिला पाऊस आज उजनीवर नोंदला गेलाय. 5 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तत्पूर्वी 2024च्या पावसाळ्यापासून ते 31 मे 2025पर्यंत उजनी जलाशयावर 849 मिलीमीटर पाऊस झाला आहे आणि केवळ मे 2025मध्ये 255 मिलीमीटर पावसाची नोंद उजनीवर होती. या पावसाळ्या हंगामातला पहिला पाऊस हा उजनीवर आज 5 मिलीमीटर नोंदला गेला आहे. उजनीमधला एकूण पाणीसाठा आहे तो 77.72 TMC इतका आहे. त्यातलं उपयुक्त पाणी हे 14.06 TMC इतकं आहे आणि धरण 26.25% इतकं भरलं आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये सुरू झालेल्या अवकाळी पावसापासून ते 2 जूनपर्यंत उजनीमध्ये जवळपास 50% पाणीसाठा झालेला आहे. कारण उजनी धरण हे वजा 22.96 म्हणजे 23%मध्ये होतं आणि आता उपयुक्त पाणी पातळीत 26.25% म्हणजे 49.25% पाणी हे उजनी जलाशयामध्ये मे महिन्यापासून आलेलं आहे. सध्या दौंडमधून 5681 क्युसेक्सनं पाणी मिसळते. दरम्यान उन्हाची तीव्रता गेल्या 4 दिवसापासून वाढलेली आहे. त्यामुळे 4.58 मिलीमीटर म्हणजे 85 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन मागील 24 तासामध्ये नोंदलं गेलं आहे. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे उजनीच्या पर्जन्य क्षेत्रासह भीमाखोरे आणि घाटमाथ्यावरही पाऊस सक्रिय झाला आहे. आज मध्यम स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्यावरती नोंदला गेला आहे. त्याचबरोबर भीमा नीरा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. उजनीचे अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.